Sugran Katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आता नुकतीच होळी झाली, होळीला सगळ्यांनीच पोळ्या खाल्ल्या. तर आता आपण मस्त आता गुढीपाडवा येणार आहे. गुढीपाडव्यासाठी मस्त असा आमरसपुरीचा बेत कसा करायचा, तर त्यासाठी टम्म फुगलेल्या अशा मौसूद पुऱ्या अजिबात तेलकट न होणाऱ्या कशा बनवायच्या ते आज आपण पाहणार आहोत. आणि शेवटपर्यंत अशी पुरी अगदी फुगलेली राहते. तर त्यासाठी साहित्य पाहू. तिथे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि ते आपण छान असं चाळून घेणार आहोत. आता इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे, तोही आपण चाळून घ्यायचा आहे छान. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि दोन चमचे आपण त्यात कच्चं तेल वापरणार आहोत, म्हणजे थंड तेल. इथे तुम्ही दोन चमचे पोहे खायचा चमचा वापरला तरी चालेल. आणि हे पीठ आपण छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पुरीचं पीठ शक्यतो घट्टसरच मळलं जातं, जास्त पातळ करायचं नाही. आता ह्यात आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. ही पुरी अजिबात तेलकट होत नाही, मस्त लागते आणि शेवटपर्यंत टम्म फुगलेली राहते. तिथे आपण थोडं थोडं करून छान असं आपलं जसं चपातीची कणिक मळतो तसं आपण हे सर्व कणिक मळून घ्यायची आहे. छान असं एकजीव करायचं आहे, सगळा रवा आणि पीठ छान असं मिक्स झालं पाहिजे. ते पाहू शकता मस्त असं ते आपण मळून घेतोय पीठ. जास्त पाणी घ्यायचं नाही, थोडं थोडंसं पाणी वापरायचं आणि घट्टसर गोळा आपण मळून घेणार आहोत. तिथे आपला पीठ मळून झालेलं आहे, पाहू शकता घट्ट असा गोळा. आता आपण हे पीठ एक पाच ते दहा मिनिटासाठी झाकून ठेवू. आता एक पाच ते दहा मिनिटानंतर पाहू शकता आपण हे छान असं आता मळून घेऊयात. आणि आपल्याला ज्यानुसार गोळे हवे त्यानुसार आपण त्याचे गोळे करून घ्यायचेत. तिथे मी दोन पद्धतीने तुम्हाला पुऱ्या करून दाखवणार आहे. जे एक की आपण अख्खी चपाती लाटून ते एका वाटीच्या साहाय्याने वगैरे पुऱ्या कशा करायच्या. ते इथे मी गोळे बनवून घेतलेत. आता ह्याच्या आपण चपाती लाटून घेऊयात. इथे आपण मी तेल वापरेल, तेलातच ही पुरी लाटायची, पिठाचा वापर करायचा नाही. आणि छान असं आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपण अख्खी चपाती लाटून घेणार आहोत.
हे पाहू शकता मस्त अशी आपण आपण इथे जास्त पातळही नाही लाटायचं आणि खूप जाडही नाही लाटायचं. पातळ लाटली तर पुरी फुगत नाही आणि जास्त जाड लाटलं तर पुरी खाताना मग ती वा हे होते, जाड लागते. तर मीडियम साईज आपण ठेवायची. आता इथे आपण दोनच पुऱ्या होतील एवढीच चपाती लाटून घेतली, कारण की माझं डब्याचं झाकण मोठं आहे. तर ह्या पद्धतीने आपण पुऱ्या करून घ्यायच्यात. पाहू शकता तुम्ही अगदीच मोठेही चपाती लाटून ह्याच्यात पाच सहा पुऱ्या करू शकता, छोटी वाटी वगैरे असेल तर. तर आता आपण ह्या साईडला ठेवू, अजून दोन करून घेऊयात. तर इथे पण आपण एक चपाती लाटून घेतली, त्याच्याही दोनच होतील. तर हे आपण साईडला ठेवून देऊयात. पाहू शकता अशा केल्यामुळे आपण एकाच आकाराच्या सर्व पुऱ्या होतात. आपण तेलही तापायला ठेवलेलं आहे आणि इथे पाहू शकता मी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेत आणि इथे आपण एक एक पुरी लाटून घेणार आहोत. हेही सोपं पडतं, दोन्ही पद्धतीने तुम्ही कुठल्याही केलं तरी चालतं. पुऱ्या तर अगदीच टम्म फुगतात. हे पाहू शकता एवढी जाड मी पुरी ठेवलेली आहे, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही. तर इथे पाहू शकता हलक्या आहे झाऱ्याने पुरीला थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे पुरी आपली छान अशी टम्म फुगते. आता एक एक करत आपण इथं सर्व पुरी छान अशा तळून घ्यायच्यात. तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी आपली टम्म पुरी फुगून तयार आहे. तुम्ही इथे एका वेळेस दोन तीनही सोडू शकता, पण इथे मी एक एकच तळून घेणार आहे. एक सोडल्यामुळे तिला तेलात फुलायलाही जागा मिळते. एका वेळेस जास्त पुऱ्या सोडल्या तर एखादी पुरी फुगती आणि बाकीच्या मग तशाच बसून राहतात, त्या फुगल्या जात नाहीत. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊयात. ते पाहू शकता मस्त अशा लगेच टम्म फुगतात. झाऱ्याने थोडंसं हलकं तिला प्रेस करायचं आहे. पाहू शकता की लगेच पुरी आपली मस्त अशी टम्म फुगते. रवा टाकल्यामुळे ही पुरी अजिबात तेलकट होत नाही.
आणि खूपच अशा मऊसूत होतात, अजिबात वाताड होत नाहीत. तर ह्या पाडव्याला नक्की अशा पुऱ्या करून पहा. बाजारात असे आंबेही आलेले आहेत. आमरसपुरी खूप छान लागते किंवा श्रीखंडपुरीही खूप छान लागते. तर छान अशा दोन्ही साईडने आपण ह्या पुऱ्या भाजून घेणार आहोत. तर पाहू शकता मस्त अशा आपल्या टम्म फुगतात ते पुऱ्या. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल तसे तुम्ही करू शकता. अगदीच मोठी चपाती लाटून किंवा एक एक केली तरी चालते. पहा मस्त अशा टम्म फुगतात ते. खूप जाड पुरी केली की त्याच्या कडा खूप जाड होतात. थोड्या मीडियम साईजच्या पुऱ्या छान लागतात, खायलाही त्या सॉफ्ट होतात. पहा मस्त अशा टम्म फुगतात ते आणि तळायलाही खूप वेळ लागत नाही, पटकन पुरी तळली जाते. दोन्ही साईडने छान अशी गोल्डन ब्राऊन कलरवर भाजून घ्यायची, तळून घ्यायची आपली पुरी. हे पहा इथे आपण सर्व पुऱ्या अशाच प्रकारे तळून घेतल्यात. छान अशा गोल्डन ब्राऊन कलरवरती मस्त अशा सोनेरी कलरच्या आपल्या ह्या पुऱ्या दिसतात ते. इथे आपण सर्व पुऱ्या आता आपल्या तळत आलेल्या आहेत. पाहू शकता एकही पुरी आपली दामटी झालेली नाही, सर्व अशा टम्मच्या टम्म फुगलेल्या आहेत. आणि पुरी फुगली की ती खायलाही छान वाटते. आता इथे आपल्या सर्व पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता अजिबात त्या खाली बसलेल्या नाही. शेवटपर्यंत पुरी आपली अगदीच टम्म फुगून तयार आहे. तर ह्या गुढीपाडव्याला मस्त असा श्रीखंडपुरी किंवा आमरसपुरीचा बेत नक्की करा. तर पाहू शकता मस्त असा आपल्या पुऱ्या तयार आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.